आज मी मस्त चमचमीत तुमच्या तोंडाला पाणी सुटन अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघता क्षणी तुम्हाला खावाशी वाटेल आणि तुम्ही लगेच तुमच्या घरी बनवता, ही माझी गॅरंटी आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूया. तर इथं मी घेतलेला आहे गाजर, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची. या सर्व जिन्नस आपल्याला बारीकसर कट करून घ्यायच्या आहेत. थंडीच्या दिवसामध्ये सर्वच भाज्या खूप फ्रेश मार्केटमध्ये येतात आणि कलरफुल भाज्या असतात आणि आणताना सर्वच भाज्या आपण घेऊन येतो. तर बऱ्याचदा काय होतं, मुलं भाज्या खात नाहीत, तर मुलांना या पद्धतीने काहीतरी वेगळ्या रेसिपी करून त्याच्यामध्ये भाज्या घालून दिल्या तर मुलं आवडीने खातात. तर मी इथं गाजर, टोमॅटो, कांदा, शिमला मिर्च सोबतच मी इथं घेतलेलं आहे 150 ग्रॅम पनीर. पनीर देखील मी छोटे पीसेसमध्ये कट करून घेतलेलं आहे. तर इथं घेतलेल्या सर्व भाज्या मी कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर गोबी देखील या रेसिपीमध्ये वापरू शकता. तर मी इथं भाज्या कट करून घेतल्यानंतर लगेचच रेसिपी बनवायला सुरू करत आहे. गॅसवर कढाई ठेवली आहे, कढाईमध्ये तेल तापायला ठेवत आहे. तेल छान कडक गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की लगेचच आपण तेलामध्ये, तर इथं तेल गरम झालं की लगेच अर्धा चमचा जिरे टाकायचेत आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक मी इथं बारीकसर कट करून घेतली होती. अद्रक लसण ही जिऱ्यासोबत टाकून घ्यायचा. हलका अद्रक लसण लालसर रंगावर आला की ज्या आपण बाकीच्या भाज्या कट करून घेतल्या होत्या त्या भाज्या वगैरे इथं घालून घ्यायच्या आहेत. तर मी सगळ्यात अगोदर इथं हिरवी मिरची टाकून घेते, सोबत कांदा टाकून घेते. हिरवी मिरची कांदा 2 मिनिट छान परतून घ्यायचा. कांदा परतत आला की लगेचच पनीर टाकायचा. पनीर टाकला म्हणजे पनीर छान तेलामध्ये फ्राय होतो. तर पनीर देखील मिनिट 2 मिनिट छान परतून घ्यायचा. पनीर परतून झाला की लगेच बाकीच्या उरलेल्या सर्व भाज्या इथं टाकून घ्यायच्या. तुमच्याजवळ जरी तुमच्या घरी मटर असतील तर मटर या रेसिपीमध्ये नक्की वापरा, एकच नंबर लागते. माझ्याकडे आज मटर नव्हते म्हणून मी इथं काय मटर टाकलेले नाही आहेत. तर पनीर फ्राय झाल्यानंतर इथं गाजर, टोमॅटो, शिमला मिरची वगैरे सगळं टाकून घेतलेलं आहे. तर गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि मिडियम गॅसवर छान 4-5 मिनिट सर्व भाज्या फ्राय करून घ्यायच्यात. भाज्या फ्राय झाल्या की लगेच 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा जिरा, धना जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, हळद पावडर, चवीनुसार मीठ टाकून सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले सर्व भाज्याला पोहोचल्यानंतर लगेचच आता इथं आपल्याला ॲड करायचं आहे ते म्हणजे इथं घेतलेला आहे मी राईस. तर रात्री मी राईस बनवलेला होता वरणासोबत, तर बराच राईस उरलेला होता. तर आज मी मस्त उरलेल्या राईसचा इथं पुलाव बनवत आहे. एकदम मस्त आणि भारी, जसा ठेल्यावर पुलाव भेटतो ना त्याच पद्धतीने हा पुलाव खायला लागतो, एकच नंबर लागतो. तुम्हाला तवा पुलाव म्हणलात याला तरी चालेल. मी गरम मसाला वापरला आहे. गरम मसाल्याच्या जागेवर तुम्ही पावभाजी मसाला टाकला तर याचा तवा पुलावसारखाच टेस्ट येतो. पण नॉर्मली आपण मार्केटला गेल्यावर मसाला पुलाव जो खातो ना, बिलकुल तो हा मसाला पुलाव आहे. एक वेळेस तुम्ही नक्की या पद्धतीने तुमच्या घरी ट्राय करा, मुलांना तर खूप आवडतो. आणि एकदा का तुम्ही हा पुलाव तुमच्या घरी ट्राय केला, 100% परत परत बनवून खाणार. आणि तुमच्या घरातल्या मुलांनाच काय, लहानापासून थोरापर्यंत हा पुलाव खूप आवडणार, एकच नंबर टेस्टला लागतो. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.